नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर विदर्भामध्ये मध्यम ते हलका मध्यम पाऊस झालेला आहे. मराठवाड्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी बरसल्या. त्यानंतर कोल्हापूरच्या घाटाच्या भागात, गोव्याचा भाग आहे, सिंधुदुर्गचा भाग आहे, या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. घाटातही सातारा, पुण्याच्या घाटात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलका पाऊस झाला. तर नाशिक, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये क्वचित हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. बाकी मराठवाड्यातील बहुतांश भाग, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि विदर्भातील पश्चिम भागांमध्ये विशेष काही पावसाचा जोर पाहायला मिळालेला नाही. आणि सध्या जर आपण पाहिलं हवामान प्रणाली कोणत्या आहेत तर मान्सूनचा आस आला कमजोरचा पट्टा हा थोडासा दक्षिणेकडे आला आहे, पण तरीसुद्धा त्याच्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा उत्तरेकडेच आहे, जो की राजस्थानच्या उत्तर भागातून इकडे दिल्लीच्या आसपासून ते इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या सीमावर्ती भागातून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. आणि याच मान्सूनचा आसलेल्या कमजोरच्या पट्ट्याच्या आसपासच आपल्याला पाहायला मिळू शकतं की चांगल्या पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. बाकी राज्यातही थोड्याफार प्रमाणात पावसाचे ढग दाटलेले आहेत. जसं आपण सकाळीसुद्धा कळवलं होतं की राज्याच्या काही ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. त्यातल्या जळगावतील बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस सांगितला तर जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता पावसाचे ढग आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, जालन्याचा उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेत आणि हेच ढग बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया असं रात्री हळूहळू पूर्वेकडे सरकत जाऊन पावसाच्या सरी देण्याचा अंदाज आहे. तसेच बीडच्याही माजलगावच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहे. धाराशिवमध्ये कळंब, वाशीच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत, जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जात हलक्याशा पाऊस सरी देतील. मुसळधार पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तसेच जो बुलढाण्याचा पाहिलं तर बुलढाण्यात चिखलीच्या आसपास, बुलढाणा, मोताळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. इतर तालुक्यांमध्ये सुद्धा शक्यता आहेच. छत्रपती संभाजीनगरचा सोयगाव, सिल्लोडमधून इकडे भोकरदन, जाफराबादच्या आसपास पावसाची सरी पोहोचतील. यानंतर जळगावमधील दक्षिणेकडील भागांमध्ये पाचोरा, एरंडोल, जामनेरच्या आसपास पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. या तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी पावसाचे ढग आहेतच. मुंबई, ठाणे, पालघर इकडे विखुरल्या स्वरूपात मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. पुण्याचा घाटाखालील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. रायगडमध्ये हलके मध्यम पावसाचे ढग आहेत. तर सिंधुदुर्गातील बऱ्याच भागांमध्ये मुसळधार पाऊस देतील अशा प्रकारचे ढग दिसत आहेत. गोव्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग पाहायला मिळत आहेत. आणि राज्यातील सर्वच भागांमध्ये जे काही ढगांची वाटचाल असेल ते पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. त्यामुळे आज रात्री बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. थोडासा बीड आणि परभणीच्या थोड्याशा भागांमध्ये हलका पाऊस होईल, सार्वत्रिक नाही हा पाऊस. त्यानंतर धाराशिवच्या आसपासचे ढग हे इकडे लातूरकडे सरकत त्या पूर्वेकडील भागांमध्ये थोडासा पाऊस देण्याचा अंदाज आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास हलक्या पाऊस राहतील. त्यानंतर रायगड, पुण्याच्या घाटाच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या आसपास, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते.
यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याचा अंदाज पाहण्या अगोदर आपण आपल्या हिंदी चॅनलवरती हवामान विभागाचा जो काही पुढील आठवड्याचा अंदाज आलेला आहे तो दिलेला आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल, हा व्हिडिओ झाल्यानंतर तो आपल्या हिंदी चॅनलवरती जाऊनसुद्धा तुम्ही पुढील सात दिवसाचा हवामान विभागाच्या मॉडेलनुसार काय अंदाज आहे पावसाचा त्याबाबतचा त्याबाबतचा अंदाज किंवा त्याबाबतचे अपडेट आपल्या हिंदी चॅनलवरती जाऊन पाहू शकता. बाकी आपल्या मराठी चॅनलवरती उद्या सकाळी आपण ती अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. जिल्हानिहाय जर आपल्याला अपडेट्स भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, पण तरीसुद्धा आपण प्रयत्न करू की जिल्हानिहाय तुम्हाला उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगू की पुढील सात दिवस मॉडेलनुसार कसा पाऊस आहे त्याचा अंदाज. बाकी सध्या जर आपण पाहिलं की उद्या राज्यात कुठे पाऊस होईल तर उद्याही राज्यातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. तर रायगड, पुण्याचा घाटाखालील भाग, सातारच्या काय घाटाखालील भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक पाऊस किंवा मोठा पाऊस, खूप मोठा पाऊस अशी शक्यता मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास सध्या तरी नाही. त्याचबरोबर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सार्वत्रिक जरी पाऊस होणार नसला तरी सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेसह मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची सर उद्या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि असेच एखादी सर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन सोलापूर, धाराशिव, लातूरच्या आसपासही होऊ शकते, पण या ठिकाणी ही जो पाऊस असेल तो सार्वत्रिक होण्याची शक्यता नाही. नाशिकच्या घाटाकडे मध्यम पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे बरेचसे भाग, नगर, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीडचा बराचसा भाग, सोलापूरचा बराचसा भाग विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेतरी झाला तर थोडासाच हलकासाच पाऊस होण्याची शक्यता आहे आणि तोही कुठेतरीच होईल, सार्वत्रिक किंवा सर्वच भागांमध्ये पावसाचा अंदाज नाही. बाकी जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागाने सातारा आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. या जिल्ह्यांतील इतर ठिकाणासाठी हा अलर्ट नाही. तसेच सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर रत्नागिरीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे आणि रायगडच्या त्यानंतर रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईकडे मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तर नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.
त्यानंतर नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. या व्यतिरिक्त नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, नगर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धोक्याचा इशारा या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून तरता तुर्तास देण्यात आलेला नाही. बाकी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात हवामान विभागाच्या अंदाजानुसार किंवा हवामान विभागाच्या मॉडेलनुसार साधारणतः आठ नऊ तारखेच्या आसपास राज्यातील पावसात थोडीशी वाढ होताना दिसत आहे. ही वाढ प्रामुख्याने विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाडा विभागात पाहायला मिळू शकते. बाकी त्याच्याबाबतच्या अजून डिटेल अपडेट्स जशा येत राहतील तशा आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अंदाज देऊच. पण सर्वात प्रथम सध्या हे मॉडेलनुसारचा अंदाज आहे की हवामान विभागाचा अंदाज आहे की राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसात वाढ होताना दिसते. बाकी हा आपला अंदाज नाही. आणि उद्या सकाळीसुद्धा आपण हवामान विभागाच्या मॉडेलनुसार येणाऱ्या सात दिवसाचा जो काय अंदाज आहे तो काय आहे त्याबाबतचा अंदाज तुम्हाला देऊच. आणि तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. बाकी तुमच्याकडे पाऊस आहे का किंवा नाही हे तुम्ही comment करून कळू शकता. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांना नक्की पुढे शेअर करा.